नमस्कार, माझे नाव सिद्धी. आज मी तुम्हाला फूड चेन एक्सप्लेन करून दाखवणार आहे. जसे की आपल्याला माहीत आहे की झाड हे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. त्याच्यासाठी त्याला sunrays, chlorophyll, car carbon dioxide या यांची गरज पडते. तर आपण हे शिकलेलो आहोत. आपल्याला ही माहीत आहे की ही सृष्टी एकामेकावर डिपेंड झालेली आहे. तर जे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्याला आपण प्रोड्युसर असे म्हणू शकतो आणि जे त्या प्रोड्युसरला कन्झ्युम करतात, म्हणजे त्याला खातात, आपण त्याला प्रायमरी कन्झ्युमर असेही म्हणू शकतो असेही म्हणू शकतो. तर त्या तर आपण हे पहिलं जाणून घेऊया, प्रायमरी कन्झ्युमर म्हणजे काय. तर आपण शिक आपण मी आत्ताच बोललेली आहे की प्रोड्युसर म्हणजे जे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि जे स्वत जे प्रोड्युसरला खातात त्याला काय प्रायमरी कन्झ्युमर असे म्हणतात. प्रायमरी कन्झ्युमर हे झाडांवर डिपेंड होऊन राहतात. तर जे प्रायमरी कन्झ्युमरला खातात त्याला सेकंडरी सेकंडरी कन्झ्युमर असे म्हणतात, जसे की फ्रॉग असे असू शकतात. आणि जे जे सेकंडरी सेकंडरी कन्झ्युमरला कन्झ्युम करतात त्याला आपण थर्डरी थर्डरी कन्झ्युमर म्हणू शकतो, जसे का स्नेक, टायगर इत्यादी इत्यादी. आपण असे असेही म्हणू शकतो की त्यांना कोणी कन्झ्युम करू शकतात. आपण असे उदाहरण गावात खूप पाहा खूप पाहायला मिळतात. आणि जे थर्डरी कन्झ्युमरला करतात कन्झ्युम करतात, जसे ईगल ईगल म्हण ईगल थर्डरी कन्झ्युमर म्हणजे एक कोणते प्राणी, कोणते पक्षी, पण त्या ईगलला कोणी कन्झ्युम करू शकत नाही. तर जे जे ईगल मेल्यावर, ईगल झाला आपला टॉप कन्झ्युमर. टॉप कन्झ्युमर मेल्यावर त्यांना त्यांना डिकम्पोज करतात फंगी. फंगी म्हणजे मायक्रोब्स. मायक्रोब्स जे कोणत्याही मेलेल्या शरीराला सडवून पूर्ण त्यांची माती करतात, त्याला आपण त्याला आपण त्याला आपण डिकम्पोज असे म्हण असं म्हणतो. तर आपल्याला हा प्रश्न पडला आहे का, जे सूर्यकिरणापासून झाड तयार होतात ते सूर्यकिरण किरण त्या झाडाला खाऊन अशी फूड चेन बनतात, तर हे वापस सूर्याकडे जाईल का सूर्यकिरण का? आपल्याला हा प्रश्न पडला आहे. तर आपण त्याला फूड वेब असे म्हणू शकतो.